वर्ष संपत आले की वातावरणामध्ये एक गारवा निर्माण होतो. वर्षाच्या शेवटी हवेमध्ये गारवा निर्माण झाला, थंडी पडू लागली की चाहूल लागते ती पोपटी पार्टीची. जमिनीमध्ये असलेल्या ओलाव्यामुळे तसेच हवेतील थंडाव्यामुळे भाज्यांचे मळे हिरवेगार होऊन त्यावर वालाच्या तसेच इतर शेंगांचे पीक येऊ लागते. आगरी महोत्सवाचे औचित्य साधून माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या पुढाकाराने 25 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 8 वाजता पोपटी पार्टीचे आयोजन करण्यात आले आहे. ज्या खवय्यांना याचा आस्वाद घ्यायचा आहे त्यांनी या कार्यक्रमाला जरूर यावे असे आवाहन माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या वतीने करण्यात आलेले आहे.
सध्या थंडीचा मोसम चालू आहे आणि या थंडीच्या मोसममध्ये सर्व प्रत्येकाला उत्सुकता असे आमचे जे आगरी समाजाचे असेल किंवा खेडेगावातले सर्व पूर्ण महाराष्ट्रातले लोक असतील, आपल्या या महाराष्ट्रामध्ये आपली एक संस्कृती आहे, हुरडा पार्टी, पोपटी पार्टी. तर या आमच्या कोकण विभागामध्ये पोपटीला जास्त महत्व दिलं असतं. पोपटी पार्टीचं महत्व तुम्हाला सांगतो, या थंडीच्या दिवसामध्ये आमच्या समाजाचे किंवा इतर कोकणी समाजाचे सर्व लोक असतील, ते लोक एक मटका घेतात. मटक्यामध्ये विविध पदार्थ, म्हणजे आता आमचा वालाचा सीझन आहे, वालाच्या शेंगा असतील, तुरीच्या शेंगा असतील, त्याच्यात व्हेज पोपटी पार्टी केली जाते आणि नॉनव्हेज पार्टीमध्ये अंडे मिक्स केले जातात, चिकन केलं जातं, मच्छी केली पाहिजे, कोळंबी येते आणि व्हेजमध्ये बटाटा असतो, फ्लावर असतो, कोबी, असे विविध प्रकार व्हेजचे प्रकार त्या पोपटी पार्टीमध्ये असतात. आणि जशी हुरडा पार्टी असते तशीच ही कोकणची एक पोपटी पार्टी म्हणून आम्ही 25 डिसेंबरला नाताळ आहे आणि नाताळच्या दिवशी आमच्या आगरी महोत्सव आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या दिवशी 8 वाजता या कार्मेल ग्राउंडवर आम्ही पोपटी पार्टीचं आयोजन केलंय. तरी माझ्या बदलापूरच्या तमाम माझ्या सर्व तरुणांना आव्हान करेन की 8 वाजता सर्व तुम्ही पत्रकार आणि ज्यांना ज्यांना पोपटीची आवड आहे, कारण का प्रत्येक जण कोणी कोणी आता कोण फार्म हाऊसला जातो, कोण कुठे रिसॉर्टला जातो, त्या ठिकाणी तुम्ही ऍड मध्ये बघत असतात की त्या ठिकाणी आम्ही पोपटी पार्टीचं आयोजन केलेलं आहे. तर आम्ही हुरडा पार्टीप्रमाणे यावर्षी या ग्राउंडवर आगरी महोत्सवानिमित्त पोपटी पार्टीचं सुद्धा 25 तारखेला आयोजन केलेलं आहे. मी माझ्या सर्व आगरी बांधवांना किंवा आमचे जे जे मित्रमंडळी असेल, ज्यांना कोणा पोपटी खायची असेल त्यांनी या ठिकाणी आम्ही 1000 लोकांची पोपटी या ठिकाणी त्या दिवशी बनवणार आहोत आणि त्या पोपटीचा आस्वाद घेण्यासाठी आपण सर्व पत्रकार आणि सर्व माझे मित्रमंडळी या ठिकाणी यावं असं मी त्यांना आवाहन करतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.